गेल्या अनेक वर्षापासून मेळघाटात अनेक बालकं कुपोषणाने दगावलेली आहेत, तर अनेक बालकं अजूनही कुपोषणाच्या उंबरठ्यावर आहे. या kuposhit balकांना कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर काढावं यासाठी आता यावर्षी महिला बालकल्याण विभागाने एक व्ही सी डी सी सुरू केली. व्ही सी डी सी म्हणजेच महिला बालकल्याण balvikas kendra. मी सध्या amravati जिल्ह्यातल्या मेळघाटातील मोथा या गावातील बालविकास केंद्रात आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही बालविकास केंद्रातील पात्र बालकांची यादी आहे. ही अंगणवाडीलाच अटॅच असं हे केंद्र आहे आणि या केंद्रात जवळपास वीस मुलं जे आहेत, वीस कुपोषित मुलं आहेत आणि या मुलांना गेल्या वीस ते बावीस दिवसापासून या व्ही सी डी सीमध्ये सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मुलांना ठेवलं जाते. मुलांच्या आहाराची काळजी घेतली जाते आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की आपण हा चार्ट पाहू शकतो की कुमारी कृष्णा गणाजी बेलसरे नावाची मुलगी आहे, ही जेव्हा बावीस आठ दोन हजार सोळाला जेव्हा ही व्ही सी डी सीमध्ये दाखल झाली तेव्हा इथं वजन जे आहे तेरा दोनशे होतं. आता बावीस दिवसानंतर हिचं वजन जे आहे ते जवळपास चौदा किलो झालेलं आहे, चौदा किलो झालेलं आहे म्हणजे जवळपास हिचं वजन आठशे ग्रॅमने वाढलेलं आहे. एकूणच आपण हे व्ही सी डी सीची जी रचना पाहू शकतो या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण पाहू शकतो की चार्ट दिलेला आहे, सकाळी शिरा कसा द्यायचा किंवा उपमा जी आहे उपमामध्ये किती प्रथिने असायला पाहिजे. या ठिकाणी बालकं आलेली आहे, आपण बालकं पाहू शकतो की या बालकांना केळी दिली जाते, लाडू दिले जाते आणि या ठिकाणी ही जे कुपोषणाच्या श्रेणीतली मुलं जे आहे, हे लाल टोपी जे घातलेले मुलं आहेत हे पाहू शकतो आपण, हे कुपोषणातल्या तीव्र श्रेणीतली मुलं आहे. तर पिवळी कॅप घातलेले मुलं जे आहे ते कुपोषणातल्या मध्यम श्रेणीतली मुलं आहे. ह्या मुलांना दिवसभर या केंद्रामध्ये अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल, हे दिवसभर या मुलांची काळजी घेत आहे आणि याचे एक पॉझिटिव्ह जे परिणाम आहे परिणाम सुद्धा दिसायला लागलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अक्षय पात्र जी नवीन संकल्पना आहे, अक्षय पात्रामध्ये सगळ्या प्रकारचे फ्रुट्स असेल, व्हेजिटेबल्स असेल ते ठेवलं जात आहे. या ठिकाणी बाळकोपरा म्हणून एक नवीन संकल्पना म्हणजे लहान मुलांना लागणारे जे काही लाडू असेल किंवा पेंट खजूर असेल, मुरमुरे असेल ते त्या ठिकाणी ठेवलं जाते, जेणेकरून मुलांनी काही मागितलं तर त्यांना देता यावं.